नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, हा व्हिडिओ मी स्पेसिफिक याच्यासाठी आणला आहे की इतिहास हा जो टॉपिक आहे, ज्याचं state boardाचे जे पुस्तक आहे 6वी आणि 11वी, नेमके हे लेक्चर्स मी जे लेक्चर्स चालू करणार आहे तर नेमके ते लेक्चर्स कोणी कोणी फॉलो करायचे हे सांगण्यासाठी मी आलेली आहे. तर बघा, कंबाईन जे कोणी विद्यार्थी फक्त आणि फक्त कंबाईन करतात त्यांनी सोडून सगळ्यांनी हे लेक्चर्स करायचे. कंबाईनला प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास नाही आहे, कंबाईनला बाकीचा इतिहास आहे. प्राचीन मध्ययुगीन आर्ट अँड कल्चर याच्याशी काहीही कंबाईनच्या विद्यार्थ्यांचा संबंध येत नाही. पण असे विद्यार्थी जे कंबाईन प्लस अदर सगळ्या एक्झाम्स करतात, म्हणजे राज्यसेवा करतात, UPSC करतात, सरळ सेवा करतात, तर त्या सगळ्यांनी ही सिरीज फॉलो करायची, ठीक आहे. पण ज्यांचा फोकस फक्त आणि फक्त कंबाईनवर आहे त्यांनी ही सिरीज फॉलो नका करू. हां, तर बघा, मी हेच सांगण्यासाठी आले होते. दुसरी गोष्ट, तुमच्या घरात जर 6वी आणि 11वीचे विद्यार्थी जरी असतील, आता 11वीचे विद्यार्थी मॅच्युअर झालेले असतात थोडेफार, त्यामुळे मी ज्या भाषेत शिकवेल आपल्याला जो फ्लो असतो ते समजेल. पण 6वीच्या विद्यार्थ्यांना मे बी माझी लँग्वेज मोठ्यांना शिकवण्यासारखी असते, पण तरी तुमच्या घरात कोणी लहान मुलं असतील, तुम्ही त्यांना सांगितलं हे सिरीज फॉलो करतात, तेही हे सिरीज फॉलो करू शकतात, ठीक आहे. तर ही सिरीज फार महत्त्वाची असणार आहे. तर बघा, मी फक्त एकदा अनुक्रमणिका दाखवून देते. हे बघा, ही आहे अनुक्रमणिका जी आपल्याला सगळं कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ही आहे 11वीचं जे पुस्तक आहे, ही आहे त्याची अनुक्रमणिका, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्टेप बाय स्टेप व्यवस्थित कंप्लीट करायच्या आहे. रीडिंग माझं स्टार्ट झालं, म्हणजे रीडिंग स्टार्ट झालं आहे माझं. ॲक्च्युली कालच पहिला व्हिडिओ आणण्याची फार इच्छा होती, पण पॉसिबल नाही झालं. 3 व्हिडिओ खूप होऊन जातात माझ्यासाठी, अजून आणायचे असतात पण पॉसिबल होत नाही आहे. पण तरी मी अजून फ्रिक्वेन्सी वाढवणार आहे व्हिडिओ आणण्याची. त्याच्यानंतर राज्यसेवेचं मी सांगितलं आहे, राज्यसेवेचं डेफिनेटली स्टार्ट करायचंच आहे, पण त्याचंही रीडिंग चालू आहे. आणि मी असा विचार करते, जर मी प्राचीन आणि मध्ययुगीन भारत जर घेती आहे state boardचं, तर मग मी असा विचार केला की आपण प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासावर जे राज्यसेवेला PYQ येऊन गेलेले आहेत आपण त्यापासून स्टार्ट करू. तर मग ते तुमचे व्यवस्थित पाठ करून घेण्यासाठी मला हा स्टडी करणं पण गरजेचं आहे. आणि थोडं असं सुटसुटीतपणा आणण्यासाठी मला थोडा विचार करावा लागतो, थोडा इनडेप्थ जाऊन अभ्यास करावा लागतो. सहज कोणतीही गोष्ट घेऊन येता येत नाही, ठीक आहे. तर मग त्यासाठी थोडासा वेळ जातो, नाहीतर राज्यसेवेची सिरीज लगेच त्याचे लेक्चर सुरू झाले असते. अजून 1-2 दिवस लागतील, मी राज्यसेवेचे व्हिडिओ पण स्टार्ट करते, ठीक आहे. तर एवढंच सांगण्यासाठी मी आली होती. आणि सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ही सिरीज फॉलो करा तुम्ही, कारण बघता आहात की कशा पद्धतीने प्रश्न विचारल्या गेलेले आहेत आपल्या सरळ सेवेच्या एक्झाममध्ये सुद्धा, त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेतच, ठीक आहे. तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.